दी पंढरपूर अर्बन बँकच्या कर्मयोगी सभागृहात बॉण्ड पंढरपूर ब्राह्मण संघटनच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार वितरण सोहळा बॉन्डचे संस्थापक श्री जितेंद्रजी कुलकर्णी सर व संस्थापिका सौ उत्कर्षा कुलकर्णी मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी संपन्न झाला. ब्राह्मण समाजाप्रती करत असलेल्या कार्याची दखल घेऊन बॉण्ड ब्राह्मण संघटन परिवाराच्या वतीने ब्राह्मण समाजाच्या उन्नतीसाठी बॉण्ड समाजरत्न व बॉण्ड उद्योजक पुरस्काराचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व भगवान परशुरामांच्या प्रतिमेचे पूजनाने झाली. यावेळी वेदमंत्र घोष करण्यात आले. हबप श्री मदन महाराज हरिदास, माननीय श्री संदीपजी वांजपे, माननीय श्री धनंजयजी मांडके, माननीय श्री प्रशांतजी चौधरी यांना बॉण्ड समाजरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले. याचबरोबर बॉण्ड पंढरपूर संघटनसाठी महत्त्वपूर्ण सहकार्य व पंढरपुरातील श्री आनंद तेंडुलकर, श्री नारायण बडवे, श्री प्रसाद खाडलीकर, श्री रमाकांत दुनाखे, श्री ऋषिकेश उत्पात, श्री श्रीधर आंधळगावकर, श्री पांडुरंग हरिदास, श्री आदित्य जोशी, श्री रामकृष्ण बिडकर, श्री चिंतामणी दामोदरे यांना मान्यवरांच्या शुभ हस्ते बॉण्ड उद्योजक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
प्रतिथयश उद्योजक.
हबप मदन महाराज हरिदास यांनी आशीर्वादपर मनोगत व्यक्त केले. तसेच श्री संदीपजी वांजपे, श्री धनंजयजी मांडके, श्री प्रशांतजी चौधरी, श्री श्रीधर आंधळगावकर, श्री पांडुरंग हरिदास आदींनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी जितेंद्र कुलकर्णी सरांनी खूप मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात कै प्रभाकर रामचंद्र परिचारक व कै वि ग दामोदरे सर यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमासाठी ब्राह्मण समाजातील स्त्री पुरुष समाज बांधवांनी मोठी उपस्थिती दाखवली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन प्रमोद कुलकर्णी व अनघा कुलकर्णी यांनी केले. प्रणव नाझरकर यांनी आभार प्रदर्शन केले. पुरस्कारार्थींचा परिचय प्रमोद कुलकर्णी, प्रणव नाझरकर यांनी केला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी डॉक्टर सौ विष्णुप्रिया वाडकर, सौ प्रांजली कुलकर्णी, संकेत रसाळ, प्रद्युम्न बडवे, प्रणव नाझरकर आदी बॉन्ड टीमने परिश्रम घेतले. सामुदायिक पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली.